पाऊस सध्या परतीच्या मार्गावर आहे. दरम्यान जाता जाता पावसाने बुधवारी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर व राज्याच्या इतर शहरांना व ग्रामीण भागाला अक्षरशः झोडपून काढलेले आहे. मुंबईत तर 147.8 मिमी पावसाची नोंद करण्यात आली. त्यातही मुंबई पश्चिम उपनगरात 190.8 तर पूर्व उपनगरात 276.2 मिमी पाऊस पडला. रात्रीच्या वेळी झालेल्या या पावसामुळे राजधानीतील सर्व प्रमुख रस्ते, रेल्वे रूळ पाण्याखाली गेले होते. परिणामी वाहतुकीचा बोजवारा उडाला. कल्याणमध्ये वीज पडून 2 जण ठार झालेले आहेत. तसेच संध्याकाळची वेळ असल्याने कामावरून घरी जाण्यासाठी अनेक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. अनेक लोकल बंद होते, तर अनेकांनी पायी कमरे एवढ्या पाण्यात जाऊन आपले घर गाठले. तसेच काहींनी सुरक्षित जागा बघून या ठिकाणी आश्रय घेतला. अनेकांनी रात्र नोकरीच्या ठिकाणीच काढली. मुंबईमध्ये 4 विमाने रद्द व 34 उड्डाणांना उशीर करण्यात आला. मुंबईत येणारी 2 व उड्डाण करणारी 2 अशी 4 विमाने रद्द झाली. 34 उड्डाणे उशिराने झाली. राजकोटहून येणाऱ्या विमानासह व इतर 3 विमानाने अहमदाबादकडे, हैदराबादकडे 7, उदयपूरकडे 1 विमान परिणामी वळवावे लागले. झालेल्या या पावसामुळे मोठा त्रास मुंबईकरांना सहन करावा लागला. पुढील 2 दिवस देखील मुसळधार पावसाचा मुंबई, नाशिक इत्यादी ठिकाणी वर्तवण्यात हवामान खात्याने वर्तवलेला आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.